आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
येणं जमलं नाही. ही प्रेस कॉन्फरन्स साईबाबा संस्थांच्या वतीने आम्ही इथे आयोजित केली होती, परंतु त्यांचं येणं जमलं नाही या काही कारणास्तव. दिनांक 10, 11, 12 आपल्या नागपुरात विदर्भस्तरीय साईबाबांच्या चरणपादुकांचा दर्शन सोहळा आयोजित केला आहे. श्री साईबाबा संस्थान, विश्वस्त व्यवस्था शिर्डी, सद्गुरू साई चॅरिटेबल ट्रस्ट आणि साई भक्त साई सेवक परिवार या कार्यक्रमाचे आयोजक आहेत. आपल्याला माहितच असेल की आम्ही दरवर्षी रामनवमी उत्सवानिमित्त नागपूर ते शिर्डी पालखी पदयात्रा करतो. त्याच समिती आणि सोबतच साई भक्त साई सेवक परिवार जो विदर्भात विदर्भस्तरीय अनेक सामाजिक कार्य, अनेक जेवढ्या संस्था आहेत साईबाबांशी जुळलेल्या, अशा सगळ्या तळागाळातल्या साईबाबांशी जुळलेल्या सगळ्या संस्थांना आम्ही एकत्रित करून हा कार्यक्रम आज इथे आयोजित करतोय. दिनांक 10 तारखेला साईबाबांच्या पादुका समृद्धी मार्गाने आपल्या नागपुरात येणार आहे. 10 तारखेला दुपारी 2:30 वाजता बाबांच्या पादुकांचे आगमन होणार आहे चीज भवनला. तिथनं आपण मिरवणूक सुरू करतोय, म्हणजे एक रथयात्रा सुरू करतोय. साईबाबांच्या पादुका या रथात घेतल्या जातील. चीजभवन चौक, सोमलवाडा, राजीवनगर, नरेंद्रनगर चौक, शताब्दी चौक, शिवमंदिर चौक, ओंकारनगर, मानेवाडा, वेणू कॉर्नर आणि सिद्धेश्वर नगर चौक, त्यानंतर तुकडोजी पुतळा, क्रीडा चौक, रेशीमबाग व सिपाही बेरार इथपर्यंत महिलांच्या सहभागाने अनेक साई भक्त बाईक रॅलीने तिथपर्यंत येणार आहेत. म्हणजे समोर रथ चालेल, त्यानंतर बाईक रॅली चालणार आहे. आणि या मार्गस्थ असलेल्या प्रत्येक रस्त्यावरती साई भक्तांद्वारे, विविध संस्थेद्वारे बाबांच्या पादुकांचे खूप मोठ्या प्रमाणात स्वागत होणार आहे. यानंतर या पादुका जशा आपल्या गडकरी वाड्यापर्यंत पोहोचल्या, तिथे आम्ही त्या पादुका रथातच ठेवून आणि एक भव्य मिरवणूक, ज्यात फटाका शो ठेवला आहे आम्ही, त्यानंतर दिंडी ठेवलेली आहे, ढोलताशा पथक आहे आणि त्या पादुका वाजत गाजत आम्ही मैदानात चिटणीस पार्क इथे नेणार आहे. दुसऱ्या दिवशी 11 ऑक्टोबरला त्या पादुका ज्या राहतील त्यांची अचल स्थापना, म्हणजे बाबांच्या पादुका आम्ही तिथे ग्राउंडमध्ये स्थापन करणार आहोत. सकाळी साईबाबांच्या पादुकांचा, म्हणजे देशभरातल्या जेवढ्या पवित्र नद्या आहेत त्या ठिकाणून बाबांच्या जलाभिषेकसाठी आपण कलश मागवले आहेत आणि तिथले जे स्थानिक साई भक्त आहेत ते स्वतः घेऊन येत आहेत. तर त्या पादुकांचा जलाभिषेक तिथे होणार आहे. आणि त्यानंतर एक विष्णू सहस्त्रनामाचा जप ठेवला आहे. 51 वेद पंडितद्वारे तो मोठ्या प्रमाणात एक सामूहिक जप होणार आहे आणि त्यानंतर ध्वजारोहण करून आपण उत्सवाची सुरुवात करणार आहे. त्यानंतर जी दुपारची पहिली 12ची आरती आहे, त्या आरतीचा पहिला मान आपण नागपुरातले आपले जे किन्नर समाजातले जे भाविक आहेत या लोकांना आपण दिला आहे. साईबाबांच्या पहिल्या आरतीचा मान हा किन्नर समाजातील लोकांना दिलेला आहे, म्हणजे 12ची जी आरती आहे पहिली आरती. त्यानंतर दुपारी असे बरेच कार्यक्रम होतील, सांस्कृतिक कार्यक्रम होतील. संध्याकाळी एक महत्त्वाचा प्रोग्राम आहे, तो अभंग रिपोस्ट नावाचा आहे. ज्या रॅप सॉन्ग किंवा ज्या पद्धतीने हा अभंग आहे संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊलींचे असे अभंग एक भक्तिमय पद्धतीने तिथे सादरीकरण होणार आहे. मुंबईचा अभंग रिपोस्ट नावाचा ग्रुप आहे. त्यानंतर यासोबतच सकाळी जसं ते विष्णू सहस्त्रनाम झालं की साईबाबांच्या पोथीचं पारायण सुरू होणार आहे. अखंड पारायण 2 दिवस चालणार आहे. संध्याकाळी बाबांची आरती झाल्यानंतर त्या दिवशीचा जे तो प्रोग्राम संपून जाईल. त्यानंतर 12 तारखेला सकाळी परत 5:30ला साईबाबांच्या पादुकांचे तिथे आगमन होईल, स्थापना होईल व दर्शन सुरू होईल. त्यानंतर दुपारी आम्ही त्या याच्यात 12च्या आरतीनंतर एक विदर्भस्तरीय साई भक्त संमेलन ठेवलं आहे. आजकाल जो विषय सुरू आहे की कोणी कुठलेही उठतो आणि साईबाबांविषयी काही बोलतो, तर त्याला काही तथ्य नाही किंवा काही त्याला असे काही बेस नाही, बेसलेस गोष्टी होत आहे. कोणी कोणालाही प्रसिद्धी जर पाहिजे असेल तर तो साईबाबांना 2 शिव्या घालून किंवा काहीतरी बोलतील, असं बोलतील की ज्याच्यातून साईबाबांचा पित्त खवळेल आणि म्हणजे काय म्हणतो स्वस्ती पब्लिसिटी घ्यायसाठी जे आजकाल प्रकार सुरू आहे, याकरिता आपण एक नॅशनल लेवलवरती तर नाही करू शकत, पण विदर्भस्तरीय एक आम्ही एक छोट्या प्रमाणात त्याचा एक प्रयत्न करतोय की जेवढे विदर्भातले साई मंदिर आहेत, जेवढ्या छोट्या मोठ्या साईबाबांशी रिलेटेड संस्था आहेत, अशा सर्वांना आम्ही तिथे एकत्रित केलं आहे. प्रत्येक मंदिराचे प्रतिनिधी, प्रत्येक संस्थेचे प्रतिनिधी यांना आम्ही तिथे एक संमेलनामध्ये सत्कार सन्मानित करणार आणि बाबांविषयी जे ऑथेंटिकेटेड डॉक्युमेंट्स आहे की साईबाबांचा अवतार कसा झाला, साईबाबांचे विचार काय होते, आपण साईबाबांचे विचार कसे पसरवायचे, या गोष्टी आपण ऑथेंटिकेटेड डॉक्युमेंट जे कोणी कधी येऊन बोलतं की साईबाबा मुस्लिम फकीर होते, साईबाबा चांद मिया होते, या गोष्टीसाठी आपण ते साईभक्त संमेलन ठेवलं आहे. त्याच्यावरती एक ऑथेंटिकेट डॉक्युमेंट त्या दिवशी आम्ही सादर करणार आहे. आणि या साईभक्त संमेलनाला साईबाबा संस्थांचे जे मुख्य कार्य अधिकारी आहे गौरक्ष गाडीलकर, ते सर्व संमेलनातील भाविकांना मार्गदर्शन करणार आहे. आणि याच कार्यक्रमानंतर आपण एक संध्याकाळी परत एक कार्यक्रम ठेवलेला आहे कार्तिकी गायकवाडचा, जी सुप्रसिद्ध संगीत म्हणजे गायक आहे ती झी मराठीवरची तिची. आणि यानंतर आपण साईबाबांच्या चरणी 51,000 दिवे लावतोय. आम्ही दरवर्षी दीपोत्सव करतो, पण यावर्षी बाबा येतात, त्यामुळे आम्ही 51,000 दिव्यांची आरास साईचरणी अर्पण करतोय. तो पूर्ण ग्राउंडमध्ये ते ओम श्री साईनाथाय नमः असं लिहिलेलं 51,000 दिव्यांनी सजलेलं राहणार आहे. याशिवाय तिथे देखावे केले आहेत आम्ही बरेचसे. ग्राउंडमध्ये ॲज it is Sai समाधी मंदिर ओपन म्हणजे आपण हे करतोय, तयार करतोय. साईबाबांची जी जुनी द्वारकामाई होती जिथे साईबाबा बसायचे, साईबाबांची जुनी राहायची, तसे काही देखावे आपण म्हणजे प्रत्यक्षात आपण तसं साकारतोय. आणि या कार्यक्रमाला येणारे वृद्ध, अपंग, दिव्यांग यांची एक विशेष व्यवस्था केली आहे आम्ही. प्रत्येकाला विशेष दर्शनाची व्यवस्था केली आहे. या व्यतिरिक्त आपल्या नागपूर शहर व तालुक्यात जेवढे अनाथाश्रम, वृद्धाश्रम आहे त्यांची सुद्धा आम्ही बसेसने व्यवस्था केली आहे की त्यांना तिथे दर्शन व्हायला पाहिजे. जे शिर्डीला जाऊ शकत नाही त्यांची व्यवस्था आम्ही तिथे केली आहे. त्यांची पूर्ण वेळ जेवणाची व्यवस्था केली आहे. त्यांचा मान सन्मान सत्कार करून त्यांना आम्ही परत तिथे त्यांच्या आश्रमात पोहोचवणार आहे. या व्यतिरिक्त या कार्यक्रमाच्या याच्यात दिवसभर महाप्रसाद चालणार आहे. येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या कपाळी गंध लागणार आहे आणि जाताना तो प्रसाद घेऊनच जाणार आहे. अशी पूर्ण व्यवस्था आम्ही केलेली आहे. या कार्यक्रमाची सांगता म्हणजे आज आपल्याला माहित असेल की साईबाबा आणि गजानन महाराजांचा संबंध अगदी बंधूंचा होता. साईबाबांनी समाधी घेतली तो सन म्हणजे 1918ला आणि गजानन महाराजांची समाधी घेतली तो 1910ला. जेव्हा गजानन महाराजांनी समाधी घेतली त्यावेळेस साईबाबा शिर्डीत असताना फार व्याकुळ झाले होते. याच एक थोडंसं बंधू भेटीचा म्हणून एक आपण एक छोटासा असा कार्य करतोय की 1974ला आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षी शेगाववरून जी दिंडी जाते याला पंढरपूरला, ते 1974ला शिर्डीला मुक्कामी होती. त्या गोष्टीला आज 51 वर्ष होता. म्हणजे हे जी लास्ट एकादशी झाली त्याला 51 वर्ष कंप्लीट झाले. आज 51 वर्षानंतर श्री साईबाबांच्या पादुका म्हणजे साईबाबांच्या पादुका शेगावला गुरुवारा दिवशी 16 तारखेला 16 ऑक्टोबरला शेगाव येथे जाणार आहे आणि या पादुका उत्सवाचा तिथे एक समापन होणार आहे कार्यक्रमाचा. तशी एक ती बंधुभेट म्हणून आपण ती शेगावला आयोजित केलेला उत्सव आहे तो छोटासा.
साईबाबांचं जे पादुका आल्यानंतर आपण त्या कुठे राहणार आहेत त्याचा विचार करत आलाच असेल. बाबांच्या पादुका चिटणीस पार्कलाच राहणार आहेत 2 दिवस. तिथे आपण एक त्यांचे रूम बनवलेली आहे, त्यांच्या सेक्युरिटीमध्ये तिथेच राहतील. पादुका कोणाच्या घरी जात नाही, नेत नाही, त्यांच्या पूर्ण सेक्युरिटीमध्ये तिथेच व्यवस्था केलेली आहे. शिर्डीच्या व्यवस्थेसाठी तिथे पत्रकार लोकांसाठी प्रेस कॉन्फरन्स वगैरे ते लोक अरेंज करणार आहेत त्या दिवसामध्ये. तिथे त्यांचं एक दालन बनवणार आहोत, तिथे सर्व प्रेसवाल्यांची व्यवस्था ते करणार आहे, त्यांचा मान सन्मान सुद्धा होणार आहे. आपल्याशी एकच विनंती आहे, की बाबांच्या पादुकांचा उत्सवाचा कार्यक्रम आम्हाला 5 वर्षापूर्वी ट्रस्टने नागपूर साई पालखी परिवार आणि साई भक्त साई सेवक परिवार यांना दिला होता 5 वर्षापूर्वी. त्यावेळेस एवढा चांगला कार्यक्रम झाला की पूर्ण भारतभर नागपूर सारखा कार्यक्रम कुठेच झाला नाही. त्याच्यामुळे इथल्या मंडळाचा सत्कार सुद्धा तिथल्या ट्रस्टने केला होता आणि त्यानुसार त्यांनी आम्हाला यावर्षी सुद्धा आयोजन दिलेलं आहे. आपणास विनंती की बाबांचे जी पादुका आहेत, जे लोक इथून तिथे जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी एक प्रचार प्रसार, बाबांची शिकवण, बाबांचं काय म्हणणं होतं त्याच्यासाठी ते पादुका संस्थान आपल्या सेक्युरिटीमध्ये इथे आणतात. त्यांचं एक बस आहे, त्या बसमध्ये पूर्ण सेक्युरिटीमध्ये 30-40 लोक त्यांचे असतात, पोलिसांची सेक्युरिटी असते. जिथे जिथे ज्या ज्या डिस्ट्रिक्टमध्ये ते जातात त्यात तिथली सेक्युरिटी त्यांना फॉलो करते. ज्या प्रकारे VIP security असते तशी सेक्युरिटी या पादुकेला मिळालेली आहे. त्या सेक्युरिटीमध्येच पादुका इथे असतात आणि त्या सगळ्या सेक्युरिटीमध्ये इथलं काम होते आणि त्या 40-50 लोकांच्या व्यवस्थेमध्ये चिटणीस पार्कवरती सगळा कार्यक्रम होणार आहे. आम्ही फक्त मदत करणारे त्यांना आहोत. ट्रस्ट त्यांचं पूजेचा कार्यक्रम जसे शिर्डीमध्ये कार्यक्रम होतात त्याच प्रकारे नागपुरात सुद्धा चिटणीस पार्कला कार्यक्रम होणार आहे. सकाळी 5 वाजेपासून तर रात्री 10:30 वाजेपर्यंत पादुकांचं दर्शन होणार आहे. व्यवस्था आमच्यातर्फे भरपूर चांगल्या प्रमाणात करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. जास्तीत जास्त लोक तिथं आले पाहिजे ही व्यवस्था तुमच्याकडनं झाली पाहिजे, तेवढीच विनंती आमच्याकडनं आहे. साईबाबाचा कार्यक्रम आहे, कोणाकडनं आम्ही डोनेशन म्हणून काही घेत नाही. 1 रुपया साई भक्त देतो, लाख रुपये साई भक्त देतो, त्यानुसार आम्ही हा कार्यक्रम अरेंज करतो. ज्याची जेवढी शक्ती तेवढा चंदा जमा करून आम्ही तिथली व्यवस्था करतो. ट्रस्ट कोणत्याही प्रकारचं डोनेशन किंवा हे आपण घेत नाही, ट्रस्टही घेत नाही आणण्याचं, एवढं मी सांगून काही तुमचे प्रश्न असतील तर विचारू शकता.
नागपूरमध्ये साईबाबाचं एक मोठं मंदिर आहे. मात्र इथे काही दिसत नाही की.
आहे बाईक रॅली आपण ठेवलेली आहे, तर रस्त्याची परिस्थिती लक्षात घेता वाहतुकीची कोंडी निर्माण होण्याची 100% शक्यता आहे. तर पोलीस प्रशासनावर निर्भर राहणार आहात की स्वयंसेवक पण
नाही, आमच्या जवळपास 150 स्वयंसेवक आहेत त्या टीममध्ये आणि आम्ही 3-3च्या संख्येने ती रॅली करतोय. म्हणजे जनरल जी ट्रॅफिक आहे त्याला पण डिस्टर्ब होणार नाही आणि दुपारी 2:30 ते 4, 4:30 पर्यंत महालमध्ये पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. ज्या याच्यात आपण, कारण आपल्या नागपूरची ट्रॅफिक ही 4:30 नंतर फार वाढते, त्याच्या अलीकडेच आपण तिथे पोहोचवायचा प्रयत्न करू.
एक याच्याबद्दल सांगतो की जी सेक्युरिटी आहे.